नमस्कार नमस्कार. <laughs> मी जगन्नाथ शिंदे. आपण सर्व मला ओळखता. माझी दीडशेहून अधिक पुस्तके प्रकाशित आहेत, नाटकं, कथा, कादंबऱ्या. त्यापैकी कथा पंधराशेहून अधिक प्रकाशित आहेत आणि ॲक्सिलन्स नॅशनल अवॉर्ड अशा पन्नास एक अवॉर्ड्सनी माझा गौरव केलेला आहे, माझ्या साहित्याचा गौरव केलेला आहे. आणि बुक ऑफ रेकॉर्डमध्ये, महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझ्या साहित्याची नोंद झालेली आहे. अनेकांचं म्हणणं आलं, त्यांनी आग्रह धरला की तुम्हाला आम्हाला ऐकायचं आहे, म्हणून तुमच्यासमोर मी माझी टाहो कथा संग्रहातली कथा घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक आठवड्याला आपण भेटणार आहोत आणि तुम्हा सर्वांना एक कथा मी ऐकवणार आहे. कथेचं नाव आहे टाहो. खूप दिवसांनी मी घोंगडं आणि वाकडं झोपलो होतो. चांगली झोप लागली होती, खूप चांगली झोप झाली लागली होती. जागा झालो तरी पक्ष्यांची किलबिल आणि गोठ्यातल्या गुरांच्या गळ्यातील घंटेची किणकिण ऐकत तसंच पडून होतो. तेवढ्या शिवा पाटलांची हाक कानावर आली, अ लेखक माशे, उठतंय ना हो, डोंगरात शिरायचं ना आज. मी उठलो, सारं भराभर आटपलं. दही, भाकरी, लसणाचा ठेचा अशी जबरदस्त न्याहारी केली आणि निघालो. गाव सोडलं, चढणीला लागलो. थोडं चालत राहिलो की रान लागलं, किर्र जंगल. मी चालत होतो चालत होतो, पुढं आमचा पाटील होता. तेवढ्यात मध्ये एक ससा माझ्या पायातनच असा वर पळाला. पाटील, ससा चढणीला लागला बघा. असू दे पाटील, या जंगलात जनावर आहेत तर व हा आव इथं ससा आहे, हरणं इथं, कोल्हा आहे, लांडगा आहे, बिबटे बी कधी कधी दिसतो आणि वाघ बी दिसतो. काय बघा, त्या तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, ते बघा, डोळे रोखून बघतोय. वाघ आहे, वाघ तू वाघ, अरे वाघ. मी घाबरलो. घाबरू नका, ते जनावर काय करत नाही बघा. रानातली जनावर लय गोड बघा, माणसंच गोड. उगूच कोणाची बी खोड काढतात, माणसाची काढतात ते काढतात आणि जनावराची बी काढतात. चला पुढं असं चालायला लागलो की आपल्याला बघा धनगराचं घर भेटणार. धनगराचं घर, अव गु गुरं धनगर ह्या जंगलात मध्ये गुरं घेऊन शिने राहतात आपली. आम्ही चालत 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 निघालो. तेवढ्यात पाच सहा कुत्री अगदी धावत धावत आमच्यावर चावळून आलीत. शिकारी कुत्री असावीत. तेवढ्यात म्हातारी बाहेर आली आणि म्हणली, ए हाड, तुला खाल्लं वाघानं, हा ये यात ये. तशी ती कुत्री गुमान मागच्या पायात मध्ये शेपट्या घालून आत शिरली. म्हातारीनं विचारलं, कोण रे ते? कोंडावळ्याचा पाटील आहे मी. अहो पाटील तुम्ही? अहो या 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 या. म्हातारीनं आम्हाला आग्रहानं आत बोलावलं. आम्ही आत गेलो, बाहेरच्या भागात बसलो. मध्ये एक कूड होता. त्या कुडातून आतलं सगळं दिसत होतं. आत एक मध्यमवर्गीय तरुण, तरुणच आत होती. तिच्या मांडीवर मूल होतं. काय केलं ते गप्प बसत नव्हतं. त्यानं टाहो फोडला होता, ओरडत होतं, रडत होतं. ए म्हातारी बाहेरनंच बोलली, ए अगं सुनबाई, पाहुण्यानं चहा टाक. ती उठली. ते पोर केकाटत होतं, टाहो फोडला होता त्यानं. एक काळपट टोप घेतला, चूल पेटवली, आदान ठेवलं, गुळ टाकला, चहाची बुक्की टाकली. म्हातारी आत गेली. अगं दूध टाकत्यात महाराज. अहो कुठलं दूध तू? अगं लाव छातीला जरासं. अहो पोरच क्या काटतं या, टाहो पडलाय त्यानं. अगं असली देवासारखी माणसं आपल्या घरी येतात का? तिनं वाटी घेतली, आपल्या छातीशी लावली. मी बघत होतो. छाती पिळली आणि ती पाथेलेल्या चहामध्ये टाकली.
तो चहा कपड्यानं गाळून आमच्या पुढं आणला. डोळ्यावर आड पाणी ठेवून मी तो चहा पिलो. त्या माऊलीनं आपलं दूध पाजून मला खरं म्हणजे आपलं लेकरू केलं होतं, आपलं लेकरू केलं होतं.